नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी काळी मिरी ही आपल्याला खूप फायदेशीर ठरणार आहे. तर मंडळी, याच्या संदर्भात आजची माहिती आहे. मंडळी, दिवसेंदिवस वाढत जाणारं वजन कमी व्हावे अशी प्रत्येकाची इच्छा असते, पण वजन कमी होण्यासाठी आपण जिम, डाएट असे वेगवेगळे उपाय करतो. पण हे सगळं करताना यासोबतच वजन कमी करण्यासाठी आपण काही साधे आणि सोपे घरगुती उपाय करतो. मंडळी, वेट लॉस करण्यासाठी घरगुती उपाय करताना आपण घरात सहज उपलब्ध होतील अशा पदार्थाचा वापर देखील करतो. मंडळी, जसं की स्वयंपाकघरातील मसाल्यांच्या डब्यातील असाच एक पदार्थ म्हणजे काळी मिरी. मंडळी, काळी मिरी फक्त जेवणाची चवच वाढत नाही तर वजन कमी करण्यासाठी देखील खूप मदत करते. काळ्या मिरीमध्ये असलेले खास गुणधर्म शरीरातील चयापचय क्रिया सुधारतात आणि चरबी कमी करण्यास मदत करतात. मंडळी, काळी मिरीमधील पपाईपरीन हे घटक शरीरातील अतिरिक्त चरबी वितळण्यात आणि पचन सुधारण्यात उपयोगी ठरते. यामुळे आहारात काळी मिरीचा योग्य पद्धतीने समावेश केल्यास वजन कमी करण्याची प्रक्रिया अधिक सोपी आणि सहज होते. वजन कमी करण्यासाठी डाएट, व्यायाम याबरोबरच घरगुती उपायही तितकेच फायदेशीर ठरतात. मंडळी, पण वेट लॉस करण्यासाठी महागडे सप्लिमेंट्स किंवा औषध घेण्यापेक्षा स्वयंपाकघरातला सहज मिळणारा पदार्थ वापरणे जास्त चांगले. मंडळी, नैसर्गिक पद्धतीने वजन कमी करायचं असेल तर काळी मिरीचा वापर नेमका कसा करायचा आता ते बघूयात. तर मंडळी, सर्वप्रथम वेट लॉससाठी काळी मिरी कशी बहुगुणी ठरतील तर एक आहे चयापचय क्रियाचा वेग वाढवते, म्हणजे की पपाईपरीन चयापचय क्रियाचा वेग जलद करते, ज्यामुळे कॅलरी अधिक वेगाने बर्न होते. जेव्हा आपलं शरीर जास्त कॅलरी वापरतं तेव्हा वजन कमी होण्यास सुरुवात होते. नंतर आहे फॅट्स थांबवते. मंडळी, काही संशोधनापासून असं दिसून आलं आहे की पाईपरीन नवीन चरबीच्या पेशी तयार होण्यापासून रोखू शकते. यामुळे वजन वाढण्यापासून वाचवण्यासाठी हे मदत करू शकते. नंतर आहे पचन सुधारते. मंडळी, काळी मिरी पचनक्रिया सुधारण्यास एन्झाईम्स ॲक्टिव्ह करते, ज्यामुळे पचन चांगले होते. उत्तम पचनामुळे शरीर पोषक तत्व अधिक चांगल्या प्रकारे शोषून घेतं आणि अनावश्यक पदार्थ बाहेर टाकण्यास पण मदत होते. नंतर भूक नियंत्रणात करते. मंडळी, पायपरीन भूक कमी करण्यास देखील मदत करू शकते, ज्यामुळे कमी प्रमाणात खाल्ले जाते आणि अनावश्यक कॅलरीज घेतल्या जात नाहीत. आता वजन कमी करण्यासाठी काळी मिरीचा वापर कसा करायचा आहे तर मंडळी, आता आहे सर्वप्रथम यात सकाळचे डिटॉक्स ड्रिंक, म्हणजे की एक ग्लास कोमट पाण्यात अर्धा चमचा काळी मिरीचा पूड आणि एक चमचा मध मिसळून सकाळी रिकाम्या पोटी प्या. हे पेय चयापचय क्रियाचा वेग वाढवेल आणि शरीरातील विषारी पदार्थ टॉक्सिन्स बाहेर काढण्यास मदत करेल.
नंतर आहे सॅलेड आणि सूपमध्ये घाला. मंडळी, तुमच्या रोजच्या सॅलेड, सूप किंवा कोणत्याही पदार्थावर थोडीशी काळी मिरीची पूड भरभरून घाला. यामुळे पदार्थाचं फक्त चवच वाढणार नाही तर जेवण अधिक पौष्टिक होईल व वेट लॉस करण्यास मदत होईल. नंतर आहे ग्रीन टी. मंडळी, वेट लॉस करण्यासाठी आपण ग्रीन टी पितो. ग्रीन टीमध्ये चिमूटभर काळी मिरीचा पूड मिसळा. ग्रीन टी आणि काळी मिरी दोन्ही चयापचय क्रियेचा वेग वाढवण्यास फायदेशीर ठरते, ज्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. नंतर आहे दह्यासोबत खा. मंडळी, एक वाटी दह्यामध्ये भाजलेले जिरे आणि काळी मिरी पूड मिसळून खा. हे पचनासाठी खूप चांगले असते आणि पोट बराच वेळ भरलेले असल्यासारखे वाटते. यामुळे वारंवार होणारे केव्हिग्रिंग्स किंवा सतत लागणारी भूक थांबवणे शक्य होते. आता ह्या गोष्टी लक्षात घ्या. मंडळी, काळी मिरीचा योग्य प्रमाणातच आहारात समावेश करा. जास्त प्रमाणात काळी मिरी रोजच्या आहारात घेतल्यास पोटात जळजळ किंवा पचनाच्या इतर समस्या निर्माण होऊ शकतात. नैसर्गिक पद्धतीने वेट लॉस करण्यासाठी काळी मिरीच्या वापरासोबतच संतुलित आहार आणि नियमित व्यायामसुद्धा खूप आवश्यक आहे. तर मंडळी, ही होती वजन कमी करण्यासाठी काळी मिरीचा वापर करण्यासंदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद. अरे मला पण फोन आला, उचल.